वणी तालुक्यातील पांदण रस्त्यांना ग्रामीण मार्ग दर्जा मिळावा, भाजपा तालुका अध्यक्ष जेऊरकर यांची मागणी. यवतमाळ जिल्ह्याच्या वणी तालुक्यातील ग्रामीण भागात अनेक शेत पांदण रस्ते दोन हजार अकराच्या सर्वेमधून वगळले गेले असून त्यांना ग्रामीण मार्ग क्रमांक न मिळाल्यामुळे रस्ते मजबूतीच्या कामांमध्ये अडथळे निर्माण होत आहेत. या पार्श्वभूमीवर अशा रस्त्यांना ग्रामीण मार्ग म्हणून दर्जा मिळावा यासाठी प्रस्ताव तयार करून मंजुरीसाठी सादर करण्याची मागणी करण्यात आली आहे. या संदर्भात भाजपा तालुका अध्यक्ष प्रदीप जेऊरकर यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने तहसीलदारांना निवेदन सादर केले. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी पांदण रस्ते मजबूत करण्याचा निर्धार केला आहे. त्यामुळे अशा रस्त्यांचा रोडमॅप तयार करून त्यांना ग्रामीण मार्गाचा दर्जा मिळावा यासाठी प्रशासनाने तातडीने कार्यवाही करावी अशी मागणी करण्यात आली आहे.
दिनांक चार आठ दोन हजार पंचवीस रोजी माननीय तहसीलदार साहेब वणी यांना भारतीय जनता पार्टी वणी तालुका ग्रामीणच्या वतीने निवेदन देण्यात आले आहे. निवेदन याप्रमाणे आहे की वणी तालुक्यातील ग्रामीण भागातील जे पांदण रस्ते आहे त्यांना ग्रामीण मार्ग यामध्ये बदल करण्याकरता दर्जा उन्नतीचा प्रस्ताव तयार प्रस्ताव तयार करून आपल्या आपल्या स्तरावर एक संबंधित विभागाची बैठक घेऊन ग्रामीण भागातील पांदण रस्त्याचे रोडमॅप कसे तयार करता येईल आणि ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना जो जिव्हाळ्याचा प्रश्न आहे पांदण रस्ते तो तो जो सरकारच्या अधीन तो आज मोठ्या प्रमाणात चालू आहे आणि आज महसूलचा जो सप्ताह चालू या माध्यमातून व्यवस्थितपणे जसं ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना रस्ता देण्यात देण्याकरता जे काही प्रयत्न करण्यात येईल यासाठी आम्ही सर्व मिळून आज माननीय तहसीलदार साहेब यांना निवेदन देण्यात आले आणि विनंती करण्यात आली की आपण लवकरात लवकर या माध्यमातून एक उच्चस्तरीय बैठक घेऊन आम्हाला ग्रामीण भागातील जनतेला न्याय द्यावं. त्या उपरत आमच्या आमची साहेबांना साहेबाकडून आशा आहे की साहेब लवकरात लवकर बैठक घेऊन हा विषय मार्ग लावतील. जर संबंधित या विषयाला वेळ झाल्यास आम्ही माननीय आपल्या राज्याचे महसूल मंत्री बावनकुळे साहेब यांची सुद्धा भेट घेणार आहोत आणि जेवढ्याच ताकदीने आणि कमी वेळामध्ये का काम करता येईल ग्रामीण भागात यासाठी ते आम्ही करणार आहोत. धन्यवाद.